गरीब श्रीमंतात पैशांचा फरक, गरीब श्रीमंतात पैशांचा फरक, पैशापायी झाले आयुष्य नरक, पैशापायी झाले आयुष्य नरक. पैशांना या माणसाची कदर नाही, पैशांना या माणसाची कदर नाही, पैशांनी मिळत नाही सर्व काही, पैशांनी मिळत नाही सर्व काही. नशेत तल्लीन करी पैशांचा हा सुगंध, नशेत तल्लीन करी पैशांचा हा सुगंध, गरीबाला जन्मठेप आणि श्रीमंताला निबंध. धन्यवाद. धन्यवाद. पगार घेऊन खिशावर खिशे भरणारे, पगार घेऊन खिशावर खिशे भरणारे, खोटे निघाले संरक्षण करणारे, खोटे निघाले संरक्षण करणारे. कागदाच्या तुकड्यासाठी हावरट किती, कागदाच्या तुकड्यासाठी हावरट किती, राहिली न यांना कायद्याची भीती, राहिली न यांना कायद्याची भीती. हुशार वर्दीत भरले कुणी मंद, हुशार वर्दीत भरले कुणी मंद, गरीबाला जन्मठेप आणि श्रीमंताला निबंध. गेलेले जीव परत येणार नाहीत, गेलेले जीव परत येणार नाहीत, यापुढे गरीब जन्म घेणार नाहीत. गेलेले जीव परत येणार नाहीत, यापुढे गरीब जन्म घेणार नाहीत. स्वातंत्र्य बंधुता लोकशाहीची महानता, स्वातंत्र्य बंधुता लोकशाहीची महानता, जाळली यांनी माणसातली समानता, जाळली यांनी माणसातली समानता. विचारल्यावर प्रश्न झाले का तोंड बंद, विचारल्यावर प्रश्न झाले का तोंड बंद, गरीबाला जन्मठेप आणि श्रीमंताला निबंध. धन्यवाद. उशिरा का होईना न्याय भेटला पाहिजे, उशिरा का होईना न्याय भेटला पाहिजे, झोपडी जाळली बंगला सुद्धा पेटला पाहिजे. उशिरा का होईना न्याय भेटला पाहिजे, झोपडी जाळली बंगला सुद्धा पेटला पाहिजे. इथे प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, इथे प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. स्वतःला माणूस म्हणता, स्वतःला माणूस म्हणता धिक्कार आहे, स्वतःला माणूस म्हणता धिक्कार आहे. नाहीसा करू पसरला आहे जो दुर्गंध, नाहीसा करू पसरला आहे जो दुर्गंध, गरीबाला जन्मठेप आणि श्रीमंताला निबंध, गरीबाला जन्मठेप आणि श्रीमंताला निबंध. धन्यवाद.